नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त मजेत. मी पण मस्त मजेत आहे, मस्त मजेत राहा. तर आज रोज डेली यूजला मी गाऊन ड्रेस घालते, आज साडी घातली आहे. साडी घालायचं मेन कारण म्हणजे पाऊस चांगला चार पाच दिवस झाला, दिवस रात्रभर पाऊस होता, पाऊस काय उघडलाच नव्हता. तर दोन दिवसाचे कपडे तसेच ओली जार आहे ती आता वाळ वाळतील, कारण की आज जरा पाऊस उघडला आहे थोडाफार, लय नाही उघडला, थोडाफार उघडला आहे म्हणून घातली. तर मंडळी सांगा, साडी मला छान दिसते का, का ड्रेस छान दिसतो? बघा साडी घातली फर्स्ट टाइम डेली यूजसाठी. लग्न झाल्या झाल्या घातलीत मी, वर्षभर घातलेत, परत नाही घातले. आणि आज घातली साडी, तुम्हाला सांगते तरी कम्फर्टेबल वाटेल ना मला, असं असं वाटतं तिथे टोचाले तिथे टोचाले, लय अवघड आहे. घातली तर आहे, छान दिसते, बघू शकता. आणि बघा अजूनसुद्धा आभाळ भरपूर आहे, आभाळ असल्यामुळे तर खूप अवघड आहे. घरात तर पावसाचा असं खूप राडा पडतोय माहिती आहे का, लय. आणि लेकरं असल्यामुळे तर अजून ओलं ओलं करते ती घरात, तर लय राडा, ती आवरून आवरून माणूस कटाळून जाते. तरी पण आता सकाळी सांगते, सकाळपासून कामच होतं हातात, मला आता जरा वेळ आहे तर एखादा ब्लॉग तर शूट करावा. तर काय नाही, लाईव्हला तर येणं जमच नाही, लाईव्ह बंद आहे तर ऑडियन्सच कमी झाले, काही सांगायचं तुम्हाला. तरी पण कालपासून घ्यायला लागले लाईव्ह, कामच भरपूर आहे ना, शिलाईचं काम असल्यामुळं भरपूर काम आहे ना शिलाईचं, मग त्याच्यात पण वेळ जातो, मग लाईव्ह पण घेता येत नाही. तरी पाच सहा दिवस झाले वाटतं ब्लॉग सोडला नाही मी, काय नाही, मग मला आज सोडा. आता काय नाही, सगळं झालेलं आहे, धुणं भांडी स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, आता फक्त जेवायचं आहे. लेकरं तर आहे ती खेळते, ती एक आहे त्याच्या आत्यापाशी, दोन आहे ती, एक शाळेला गेलाय, एक आहे झोपलाय आता. आता इतक्यातच झोपलाय आणि तेव्हा कुठं मी व्हिडिओ शूट करायला लागले, बघू शकता. आणि मेन मुद्दा म्हणजे पाऊस पडण्याचं कारण म्हणजे किती छान वातावरण होतंय आणि आपण कडनं माळवं वगैरे लावले ना, आम्ही छोटंसं लावलं बघा ना इथं माळवं, तुम्हाला दाखवलं तर दरवेळेस व्हिडिओ दाखवते मी. किती छान वाटतंय ना वातावरण, छान वाटतंय, पण लय पाऊस पडला ना लय चिकचिक घाण होते. तरी बरंच आपल्या गावाकडं पाणी लगी होते. माझ्या आईकडं होते तर शेती, तुम्हाला सांगते किती त्रास, घाण झार असं सगळं, किती पण घाणच होती, वाटत ना खाली उतरूच वाटत नव्हतं, वरनं बिल्डिंगवर तर खाली येऊच वाटत नव्हतं, एवढे घाण. आपल्या गावाकडे एवढं काय वाटत नाही, मस्त असतं, छान असतं. आता बघा सगळी कामं झाली ती, कपडे तर मुलकाची बघा वाळू घातली ती, अजून बी लय कपडे पडली ती, नादुखोळा कपड्यांचा म्हणलं बघू. आणि मला ही साडी घाला ना कंप्लीट एक तास गेला, एक तास एक तास गेला मला. एखाद्याला सवय असते ती फराफरा नेसून मोकळं होते, पण आपल्याला जमतच नाही, म्हणून तर उशीर लागते. आता काय नाही, सणसुद्धा आलेत, ब्लाऊजची कामं पण भरपूर असतात, म्हणून एवढं शूट करणं होत नाही. तरी पण वेळ काढून खास करायचं, आपल्याला काय तर करायचं म्हणल्यावर शूट करावंच लागणार व्हिडिओ. बघा आमच्या घराचं कडचं वातावरण कसं आहे, मस्त आहे का नाही?
हे आमची शेळी बांधता येत आम्ही, म्हणून तिला छान वाटते. आणि झाडाशिंडा तर पाणी भरपूर मस्त भेटल्यामुळं विषयच नाही. घरात राडा भरपूर आहे. आता आता झोपलाय त्यानं म्हणून मी घरात जाऊ शकत नाही ना, तर मी थोडं जरी बोलले ना उठून बसतोय त्यानं लगेच. त्याच्यामुळं काय म्हणलं व्हिडिओ तर काढावा. आणि साडी कशी वाटती मला, छान वाटते का ते नक्की कमेंट करून सांगा मंडळी. तर ओके चालते, बाय बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओत, बाय. आणि जाता जाता सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. ओके बाय बाय सर्वांना.